मागच्या भागात आपण पाहिले की कार्तिक कोमलला वारंवार प्रश्न विचारतो, पण ती काही बोलत नाही आणि त्याला ओरडताना पाहून तिने स्वतःच त्याला प्रश्न विचारला, तू लग्नापूर्वी व्हर्जिन होता का? मी व्हर्जिन आहे की नाही याने काही फरक पडत नाही. मग मी व्हर्जिन असले की नसले तरी काय फरक पडतो? कोमल त्याच्या डोळ्यात बघत बोलते. यावेळी कोमलला खूप राग येत होता. लग्नाआधी जर एखाद्या मुलीने तिचे कौमार्य गमावले तर ती एक. कार्तिक पुढे बोलणार त्याआधी कोमलने हात झटकले आणि त्याच्या गालावर ओढून त्याला चापट मारली. त्यांच्यात आणखी काही संवाद झाला असता किंवा कार्तिक काही बोलला असता, तेवढ्यात पुन्हा अनिकाचा आवाज येतो. ती त्याला हाक मारते. कोमल काही न बोलता तिथून निघून जाते. कोमल खाली उतरून स्वयंपाकघरात जाते. अनिकाने तिला सांगितले की आज काय बनवायचे आणि ती सर्व काही बनवू लागली. पण कार्तिकचे शब्द अजूनही तिच्या मनात घुमत होते. सर्वजण कोमलच्या हातचे जेवण खातात आणि तिची स्तुती करतात आणि तिला शगुनही देतात. पण कार्तिक घरातून निघून गेला होता. सगळ्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. तेव्हाच पतफेऱ्यासाठी कोमलचा भाऊ तिला घ्यायला येतो. तिला भाऊ नव्हता म्हणून तिच्या मोठ्या बाबांचा मुलगा तिला घ्यायला आला. मग तो कोमलला घेऊन घरी गेला. आईच्या घरी गेल्यावर कोमलला खूप वाईट वाटू लागलं. तिथे 2-3 दिवस ती राहिली. मग कार्तिक तिला घ्यायला तिथे येतो. कार्तिक तिला घ्यायला येईल याची अजिबात कोमलला अपेक्षा नव्हती. कार्तिकलाही कोमलला घ्यायला जायचे नव्हते, पण घरातील लोक खूप नाराज झाले होते. त्यांच्या विनंतीमुळे तो तिला घ्यायला येतो. कोमलही तिची बॅग पॅक करते आणि त्याच्यासोबत कार्तिकच्या घरी जाते. या काळात कार्तिकने एकदाही तिच्याशी बोलला नाही, ना कोमलने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. 3 दिवस उलटून गेले. या 3 दिवसात ना कार्तिक कोमलशी बोलला ना कोमल काही बोलली. तोच कार्तिक दिवसभर दारू प्यायचा. तेव्हा तो सकाळी घरातून निघायचा तेव्हा तो रात्रीच परत यायचा. पूर्वी तो असे कधी करत नसे. मग घरातील सगळे कोमलला विचारतात. कोमलही कामाबद्दल बोलून आणखी एक बाब जोडते आणि त्यांना सांगते की ती त्याच्याशी बोलेल. कोमल तिच्या खोलीत इकडे तिकडे फिरत कार्तिक येण्याची वाट पाहत होती. कार्तिकने फुल दारू प्यायले होते आणि तो दचकत घरात येतो. आपल्या पत्नीचे पूर्वी कोणाशी तरी अफेअर आहे असे त्याला वाटते. हेही त्याला सहन होत नव्हते. त्याला वाटले की कोमल आपल्याला फसवत आहे किंवा अजूनही फसवत आहे आणि कोमलने त्याच्या प्रश्नाचे उत्तर देखील दिले नाही. उलट ती त्याला प्रश्न विचारत होती. यामुळे त्याला खूप राग येत होता. कार्तिक दरवाजाच्या आत येतो आणि सरळ बेडवर झोपतो. तेच कोमल कार्तिककडे पाहते, ज्याने खूप प्यायले होते. तिलाही कुठेतरी वाटले की तिने कार्तिकला खरं सांगायला हवं होतं, पण कार्तिकने असं बोलल्यामुळे तिलाही राग येत होता. तीही जाऊन शेजारी पडली. उद्या सकाळी बोलू असा विचार करत. कार्तिक तिच्या शेजारीच पडला होता. त्याच्या तोंडून एकच आवाज येत होता आणि तोही हळूच, तू हे सगळं माझ्याशी का केलंस? तू माझा विश्वासघात का केलास? हे ऐकून कोमल तिच्या दुसऱ्या बाजूला वळते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. दुसऱ्या दिवशी कोमल लवकर उठते आणि सर्वांसाठी नाश्ता तयार करण्यासाठी खाली जाते आणि काही वेळाने कार्तिकची आई स्वयंपाकघरात येते आणि तिला मदत करू लागते. कोमल बेटा जा, कार्तिकला उठव, त्याला पण ऑफिसला जायचं आहे, कार्तिकची आई कोमलला म्हणते. कोमल जेव्हा तिच्या खोलीत जाते तेव्हा कार्तिक अजूनही झोपलेला असतो. कोमलला कार्तिकचा खूप राग येतो, पण तरीही ती त्याला उठवायला त्याच्याकडे जाते.
पण त्याआधीच कार्तिक उठतो आणि सरळ बाथरूममध्ये जातो. कोमल तशीच उभी राहते. काही वेळाने कार्तिक येतो. कोमल त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, मला तुला काही सांगायचे आहे. कोमल पुढे काही बोलायच्या आधीच कार्तिक म्हणतो, मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. पण आता नाही. एकदा माझ्या बहिणीचे लग्न झाले की मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. मी तुझ्यासारख्या मुलीसोबत राहू शकत नाही, कार्तिक कोमलला म्हणतो. कार्तिकचे बोलणे ऐकून कोमलच्या डोळ्यात अश्रू येऊ लागतात. मग ती तिचे अश्रू पुसते आणि कार्तिकच्या डोळ्यात पाहते आणि म्हणते, माझ्यासारखी मुलगी म्हणजे? कार्तिकला राग येऊ लागला. एक म्हणजे कोमल त्याच्या डोळ्यात बघून त्याच्याशी बोलली आणि दुसरा तिचा प्रश्न ऐकून त्याने कोमलचा हात घट्ट धरला आणि मग म्हणाला, तुझ्यात इतकी हिंमत आहे की तू माझ्या डोळ्यात बघून माझ्याशी बोलशील का? माझं काही चुकलं नाही की मी तुझ्यासमोर डोकं टेकवायचं. ज्यांनी चुकीचं केलंय ते मान खाली घालतात. मी असं काही केलं नाही. तुला लाज वाटत नाही? सांग, तुला किती बॉयफ्रेंड होते? तुला किती गर्लफ्रेंड आहेत? कोमलनेही विचार न करता त्याला प्रश्न विचारला. हे सगळं सोड, तू कधी त्यांच्याशी सेक्स केला आहेस का? माझ्या 3 गर्लफ्रेंड होत्या आणि मी त्यापैकी 2 मैत्रिणींशी संबंध केला आहे. पण तू काहीही म्हण, ते प्रामाणिक होती. मीच तिची व्हर्जिनिटी तोडली होती. ऐकले तू? माझ्या 3 गर्लफ्रेंड होत्या आणि अजूनही आहे. कार्तिक रागाने स्वतःबद्दलचे सत्य सांगतो. जेव्हा त्याला कळते की त्याने हे सर्व सांगायला नको होते. कोमलच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. तिने कार्तिकबद्दल असा विचार केला नव्हता. जर तो त्याचा भूतकाळ असता तरी ती देखील विसरली असती, पण ती अजूनही त्याची गर्लफ्रेंड आहे. कोमलने त्याच्या तोंडावर जोरदार चापट मारली. तुझ्यासारख्या नीच माणसाशी मी लग्न केले ही माझी चूक आहे. अरे तू इतरांसोबत काहीही करू शकतोस, पण तुला तुझी बायको व्हर्जिन हवी आहे. आता मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. कोमल एका हाताने तिचे अश्रू पुसत सांगते. तर तूही चारित्र्यहीन आहेस. तू कोणती? कार्तिकने आपले म्हणणे पूर्ण करण्यापूर्वीच कोमलने त्याच्या दुसऱ्या गालावर चापट मारली. माझ्याबद्दल काही बोललास तर सावध राहा, कोमल म्हणते. तोपर्यंत कार्तिक त्याच्या खऱ्या रूपात परत आला होता आणि तो तिला बेडवर ढकलतो. कोमल पटकन उठण्याचा प्रयत्न करते, पण कार्तिकने तिचे दोन्ही हात आपल्या हाताने धरले. कोमल कार्तिकचा हात तिच्या दाताने चावते, पण कार्तिक तिला सोडत नाही. पहिली गोष्ट म्हणजे मी तुझ्याशी लग्न केले आणि वरती तू माझ्याकडे ॲटिट्यूड दाखवतेस. तुझ्यासारख्या सुंदर मुली अशाच गोष्टी करतात हे मला माहीत आहे. मला ते आधीच समजले होते. मी विचार केला होता की एक दिवस मी तुला हॉटेलमध्ये बोलावून तुला चेक करेल, पण मला संधीसुद्धा मिळाली नाही. आणि वरती तू एवढी सुसंस्कृत बनते की माझी फसवणूक झाली. आजपासून तू माझी बायको नाहीस तर रखेल आहेस, जिचे काम मला फक्त खुश करणे हे आहे. कार्तिक तिचे गाल धरून म्हणतो. कार्तिकचे असे असभ्य शब्द ऐकून कोमलने त्याचा हात जोरात चावला. तिच्या जोरात चावल्यामुळे कार्तिकने हात सोडला आणि थरथरायला लागतो. तेच संधी पाहून कोमल उठते आणि पळून जाते. कोमल खाली पळत सुटते आणि कार्तिकच्या आईवडिलांनी काही विचारण्याआधीच कोमल घरातून निघून जाते. अनिका तिच्या मागे धावते, पण तोपर्यंत कोमल निघून गेली होती. घरी गेल्यावर आपल्या आईवडिलांना काय सांगावे हे तिला समजत नव्हते की आपल्या मुलीने कोणाशी तरी लग्न केले आणि त्याला आपली पत्नी नव्हे तर तिला आपली रखेल बनवायची आहे.
हेच होत आले आहे. कुणास ठाऊक घरात कधी नातं येतं आणि त्या मुलाबद्दल काही बारीक सारीक गोष्टी कळाल्यावर विचार न करता तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न कुणाशी तरी करून देता आणि तिची परवानगीही मागता. तिच्या आईवडिलांनी तिच्यासाठी चांगला मुलगा शोधून काढला असावा असा विचार करून मुलीनेही हो म्हणते. मुलगी त्याला पसंत करते आणि त्याच्याशी लग्न करते. पण लग्नानंतर मुलगा कसा आहे हे कळते. मी असे म्हणत नाही की पालकांना त्यांच्या मुलांसाठी सर्वोत्तम नको असते, परंतु त्यांच्याकडूनही चुका होतात. त्या मुलाच्या भूतकाळाचा तपशील शोधून न काढता, विचार न करता लग्न करून देतात. कोमल आणि कार्तिकचे लग्नही 10 दिवसातच झाले होते. ते एकमेकांना फारसे ओळखत नव्हते. विचार न करता लग्न करणं, मुलाबद्दल बरेच तपशील न शोधणे, त्याच्या स्वभावाबद्दल आणि तो कोणत्या प्रकारचा मुलगा आहे याबद्दल त्याच्या मित्रांना न विचारणे, तो काय करतो, कोणत्या महाविद्यालयात शिकला, त्याला किती गर्लफ्रेंड होत्या, त्याला सध्या किती गर्लफ्रेंड आहेत, तो स्त्रियांचा आदर करतो का, त्यांना हे कधी कळतही नाही. आणि त्यांनी स्वतःच्या मुलीचे लग्न लावून दिले. आणि कार्तिकनेही चांगला होण्यासाठी कोणतीही कसर सोडली नव्हती. त्याच्या आईवडिलांनाही तो कोणत्या प्रकारचा मुलगा आहे हे माहीत नाही. त्याने अनेक मुलींशी बळजबरीने संबंध ठेवले होते. त्याने त्याच्या प्रेयसीला त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले होते. परंतु कोमलला हे माहीत नव्हते. ती नेहमी फोनवर बोलायची, पण कार्तिकबद्दल कधीच काही कळू शकले नाही. आणि आज तिला त्याच गोष्टींचा पश्चाताप होत होता. तिला त्याच्याबद्दल काहीच कळलं नाही. यावेळी कोमल रस्त्यावर धावत होती. यावेळी पाऊसही खूप जोरात होता. फक्त कार्तिकचे शब्द तिच्या हृदयात आणि मनात गुंजत होते आणि कोमल तिच्या संपूर्ण शरीराला खूप वाईट रीतीने चोळत होती. कार्तिकने जिथे तिला स्पर्श केला होता तिथे तिच्या अंगावर लाल खुणा निर्माण झाल्या होत्या. अजून थोडे ओरखडे झाल्याने रक्त येईल. कोमलला हे चांगलंच माहीत होतं की जेव्हाही ती पहिल्यांदा इंटिमेट होईल तेव्हा तिला रक्तस्राव होणार नाही. ती नेहमी बास्केटबॉलच्या स्पर्धांमध्ये भाग घेत होती आणि स्वतःला फिट ठेवण्यासाठी ती जिममध्येही जायची. तिलाही माहीत होतं की मुली जेव्हा पहिल्यांदा शारीरिक होतात तेव्हा ब्लिडिंग होते. हे सर्वांसोबतच घडते हे खरे नाही, पण आजच्या काळात फार कमी मुलींना ब्लिडिंग येते. आणि याचे एक कारण म्हणजे मुलींचे वय. कारण आजकाल मुलींची लग्ने अगदी लहान वयात होत नाही किंवा 18 वर्षानंतरच होतात आणि या वयात येईपर्यंत त्यांना स्वतःला तंदुरुस्त ठेवावे लागते आणि करिअरसाठी उड्या मारत राहावे लागते. बॅडमिंटन, मॅरेथॉन धावणे, नृत्य, योगासने आणि इतर अनेक उपक्रम असतात. जेव्हा आपण सर्व जुन्या गोष्टी सोडून पुढे निघालो आहोत, मग या बाबतीत आपण अजून का मागे आहोत? आणि आजही काही ठिकाणी किंवा जुन्या गावांमध्ये पांढरी चादर पसरवण्याची परंपरा चालू आहे. आणि मग इंटरनेटवर मनोरंजनासाठी लिहिलेली प्रत्येक कथा, कादंबरी किंवा चित्रपट आपण कोणतेही संशोधन न करता सत्य का मानतो? एक व्हिडिओ पाहून कार्तिकने कोमलच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केले होते. त्याला का माहीत नाही की ते फक्त मनोरंजन, कादंबरी, कथा, यूट्यूब व्हिडिओ आणि बरेच काही यासाठी लिहिलेले गेले असते. एकतर या सर्व लोकांकडे योग्य माहिती नसावी, कारण तेही सर्वसामान्य लोकांसारखेच आहेत.
त्यामुळे संशोधन केल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नये. आणि जुन्या काळातील लोकांबद्दल बोलायचे झाले तर जे लग्नानंतर रात्री बेडशीट पाहून आपल्या पत्नीच्या कौमार्याबद्दल सांगत असत. त्यावेळी मुलींना संबंध ठेवल्यानंतर रक्तस्राव होत असे, कारण त्या काळी मुलींची लग्ने 12 ते 14 वर्षाच्या कमी वयात होत असत आणि त्या काळी मुलींच्या योनीत हा पडदा त्यांच्या कमी वयामुळे असायचा. त्यामुळे या वयात शारीरिक हालचाली करताना रक्तस्राव होणे ही फार मोठी गोष्ट नव्हती. आणि हे देखील खरे आहे की मुलींच्या योनीमध्ये तो पडदा लवकर तुटतो, त्याच्या तुटण्यामुळेच रक्तस्राव होतो, कारण तो पडदा अतिशय नाजूक असतो, जे मुली धावताना, उडी मारल्याने किंवा जड वस्तू उचलल्याने सहजपणे तुटतो. त्यामुळे आजच्या काळात मुलींच्या व्हर्जिनिटीचा अशा प्रकारे अंदाज लावता येत नाही. प्रभावित व्हर्जिनिटीचा कोणताही ट्रेस नाही. कोमल त्याच रस्त्यावर बसली होती आणि तिच्यावर पाऊस पडत होता. ती काहीतरी विचार करून उठते आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि कार्तिकने तिच्यावर जबरदस्ती केल्याबद्दल तक्रार करते. कार्तिक सगळ्या जगासमोर आपला अपमान करेल हे तिला चांगलंच माहीत होतं आणि तेच घडलं. जेव्हा कोमल घरी गेली तेव्हा तिची आई डोक्यावर हात ठेवून बसलेली दिसली आणि तिचे वडीलही नाराज होते. कोमल आईला जाऊन सांगते तेव्हा कोमलने एवढेच सांगितले होते, मम्मी. तिची आई उभी राहून तिच्या चेहऱ्यावर जोरात चापट मारते. अखेर तू हे सगळं का केलंस? हे का केलंस? आम्ही तुला स्वातंत्र्य दिल्याचा हा परिणाम दिलास? तुझी सासू आमच्यावर किती वाईट रीतीने शिवीगाळ करत होती ते तुला माहीत आहे का? यावेळी कोमलच्या डोळ्यात अश्रू होते. तिने एका हाताने तिचे अश्रू पुसले आणि आईला सोफ्यावर बसवले आणि तिचे दोन्ही हात हातात घेऊन गुडघ्यावर बसून म्हणाली, मम्मी, तुमचा तुमच्या मुलीवर विश्वास आहे का? यावेळी कोमल तिच्या खोलीत होती. यावेळी तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिला सगळं आठवत होतं. तिचं कार्तिकशी लग्न कसं झालं, पहिल्या रात्री कार्तिकने तिला कसं गिफ्ट दिलं, सगळ्या गोष्टी तिच्या मनात होत्या. इकडे तिकडे फिरत असलेली कोमल आरशात जाऊन तिचे मंगळसूत्र काढून टाकते आणि कार्तिकने दिलेले गिफ्टही फेकून देते. मला माझ्या स्वाभिमानासाठी लढावे लागेल. मी माझ्या पालकांच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह निर्माण करू देऊ शकत नाही. यासाठी मला कोर्टात का जावे लागू नये? कोमल स्वतःकडे बघत बोलते. 2 दिवसानंतर जिल्हा न्यायालय संकुल सवाई माधोपूर. कोमलचे कुटुंबीय आणि कार्तिकचे कुटुंबीय दोघेही सध्या न्यायालयात हजर होते. जेव्हा कोमलने कार्तिकवर जबरदस्ती केल्याचा आरोप केला तेव्हा ती त्याची पत्नी असल्याने गुन्हा दाखल करण्यात आला नाही. कार्तिकचे आईवडील कोमलकडे अतिशय घाणेरड्या नजरेने बघत होते आणि तिथे बरेच लोक होते, बहुतेक स्त्रिया. न्यायाधीश येऊन त्यांच्या खुर्चीवर बसतात आणि सुनावणी सुरू करण्यास सांगतात. सर्व काही ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीश सर्वांशी बोलतात. आजच्या काळात अशी केस ऐकायला खूप विचित्र वाटतं, पण कोर्टाला परिस्थिती आणि पुराव्यांच्या आधारे निकाल द्यावा लागतो. केस ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीश आपलं मत बोलतात आणि पुढे बोलण्याचे संकेत देतात. लग्नाआधी तू कुमारी होतीस का? तुझे कोणाशी संबंध होते का? कार्तिकचे वकील कोमलला प्रश्न विचारतात. माझ्या कौमार्याबद्दल मला विचारणारा तू कोण आहेस? कोमल साध्या शब्दात बोलते. याचा अर्थ तू कुमारी नव्हतीस. वकील पुन्हा प्रश्न विचारतो. मी तुला का सांगू? मी फक्त तुलाच का सांगू, तर मी कोणालाही का सांगू? आणि मला हा प्रश्न विचारणारा तू कोण आहेस? कोमल ओरडते.
मिस कोमल, आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या. वकिलाने पुन्हा विचारले. जर मला या प्रश्नाचे उत्तर द्यायचेच असते तर मी आधीच दिले असते. आता तू मला हा प्रश्न विचारायला आला आहेस. तू हा प्रश्न कार्तिकला एकदा का विचारत नाहीस? कोमल रागाने आणि किंचित मोठ्या आवाजात बोलते. कारण तो मुलगा आहे आणि तो त्याच्या कौमार्याचा पुरावा देऊ शकत नाही. साहेब, हे तिच्या बोलण्यावरूनच स्पष्ट होते. वकील बोलतो. बरं, हा प्रश्न फक्त मुलींनाच आहे का? फक्त मुलीच त्यांच्या व्हर्जिन असल्याचा पुरावा देऊ शकतात? मुलं ते देऊ शकत नाहीत? जर मुलगा फक्त व्हर्जिन आहे असं म्हणत असेल तर सगळे मान्य करतात आणि मुलीनेही तेच सांगितलं असेल तर कोणाला विश्वास बसत नाही. कोमल त्यांच्याकडे बघत बोलते. कोमलच्या या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेच नाही. आता काय झाले वकील साहेब, तुम्ही गप्प का आहात? तुम्ही आधी त्याचा व्हर्जिन असल्याचा पुरावा द्या. कोमल पुन्हा बोलली. न्यायाधीश म्हणतात, मिस कोमल, तुम्हाला माहिती असेल की कोर्ट पुराव्यावर निर्णय देते. तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. कोमलचे वकील सिया आणि शीलाला विचारतात, तुमची कोमलची लहानपणापासून मैत्री आहे, त्यामुळे कोमलला शाळा कॉलेजात किंवा कधी बॉयफ्रेंड होता का? नाही, कोमलला बॉयफ्रेंड नव्हता. सिया म्हणते आणि शीला सुद्धा डोके हलवते. हा पुरावा नाही, कार्तिक जोरात ओरडतो. हे ऐकून कोमलच्या वकिलाने डॉक्टरांना बोलावले. स्त्रीरोगतज्ञ आणि लैंगिक सल्लागार डॉक्टर म्हणतात, लोक मला अनेकदा विचारतात की तुमच्या प्रेयसीच्या किंवा पत्नीच्या कौमार्याबद्दल कसे शोधायचे. अशा प्रश्नांना मी फक्त असे उत्तर देतो की असा कोणताही मार्ग नाही. लोक अनेकदा तक्रार करतात की त्यांच्या पत्नीला रक्तस्राव झाला नाही. लोकांमध्ये असा समज आहे की जेव्हा एखाद्या महिलेचे कौमार्य पहिल्यांदाच तुटते तेव्हा तिला रक्तस्राव होतो, पण हे योग्य प्रमाण नाही. अनेक स्त्रियांना हायमेन नसते. काही स्त्रियांमध्ये ते लवचिक असते. काही प्रकरणांमध्ये तो बालपणातच तुटतो. म्हणून जर एखाद्या मुलीला पहिल्यांदा लैंगिक संबंध ठेवल्यानंतरही रक्तस्राव होत नसेल तर याचा अर्थ असा नाही की ती व्हर्जिन नाही. स्त्री व्हर्जिन आहे की नाही हे तेव्हाच कळते जेव्हा ती स्वतः याबद्दल सांगते. पण तरीही विज्ञान असे म्हणते की एकंदरीतच व्हर्जिनिटीच्या मागे धावणे आणि त्यावरून कोणाचं तरी चारित्र्य ठरवणे योग्य नाही. पुरुष आणि स्त्री दोघांसाठीही हे खरे नाही. आजही महिलांना अनेक वाईट प्रथांमधून जावे लागते. जिथे मुलांच्या चारित्र्याचे कोणतेही निकष नाहीत, तर तिथे मुलींना मात्र व्हर्जिनिटी टेस्ट द्यावी लागते. जर ती परीक्षेत अपयशी ठरली तर तिला चारित्र्यहीन समजले जाते आणि शिक्षा केली जाते. तुमच्या शरीरातील एक पातळ ऊतक तुमच्या वैयक्तिक जीवनावर प्रश्नचिन्ह उभे करू शकत नाही. हायमेन किंवा योनीच्या पडद्याला मुलगी व्हर्जिन आहे की नाही याचा पुरावा मानला जातो. हा समज वर्षानुवर्षे पसरवला जात आहे की जेव्हा एखादी व्यक्ती पहिल्यांदा संबंध करते तेव्हा तिचे हायमेन तुटते, त्यामुळे रक्तस्राव सुरू होतो. याचा अर्थ मुलीने तिचे कौमार्य गमावले आहे असा घेतला जातो. तर सत्य हे आहे की प्रत्येक मुलीसोबत असे घडत नाही. एवढे बोलून डॉक्टर तेथून निघून गेले. आता काय करावं हे कार्तिकलाही समजत नव्हतं, कारण त्याच्याकडे पुरावा नव्हता आणि घटस्फोटाच्या मुद्द्यावर कोमल थेट कोर्टात जाणार हे त्याला माहीत असते तर त्याने हे कधीच बोलले नसते. त्याने ते प्रकरण स्वतः सोडवले असते, पण कोमल थेट कोर्टात जाईल हे त्याला माहीत नव्हते. मग न्यायाधीश म्हणतात, सर्व पुरावे आणि साक्षीदार नाही. जर तुम्हाला सांगायचे असेल की मी कुमारी आहे आणि मला कार्तिकला माफ करून त्याच्यासोबत राहायला सांगाल तर हे अजिबात होणार नाही.
पण त्यांचे म्हणणे पूर्ण होण्याआधीच कोमल बोलली, मी अशा मुलासोबत राहू शकत नाही जो मुलींचा आदर करत नाही आणि त्यांना फक्त एक खेळणी मानतो. लग्न हे दोन हृदय जोडणारे पवित्र नाते आहे आणि अशी मुलेच याची बदनामी करतात. अशा नात्यामुळे मुलींना लग्नाच्या नावाने भीती वाटू लागते. असे लोक कुमारी मुलींना सीलबंद बाटल्या किंवा सीलबंद पॅकेट समजतात आणि मग म्हणतात, अशी बिस्किटांची किंवा कोल्ड्रिंकची पाकिटे कोणाला विकत घ्यायला आवडेल का ज्यांचे सील तुटलेले आहे? शेवटी मुलींच्या कुमार्याबद्दल नेहमीच का? पोरांना कधीच व्हर्जिनिटी का नसते? हो, मुलांनाही त्यांच्या कुमार्याचे रक्षण केले पाहिजे असे म्हणणारे कोणीतरी असावे. ज्याप्रमाणे मुलांना कुमारी मुलगी हवी असते त्याचप्रमाणे आम्हा मुलींना असा विचार करता येत नाही का की आम्हालाही व्हर्जिन मुलगा मिळावा? जर एखाद्या मुलाने काहीतरी टिप्पणी केली तर तो मुलगा आहे म्हणून तो ते करू शकतो आणि जर मुलींनी ते केले तर ते आपल्या चारित्र्याचे लक्षण आहे. हे सर्व काय आहे? लग्नानंतर प्रत्येक नवऱ्याची इच्छा असते की आपली पत्नी व्हर्जिन असावी आणि पती व्हर्जिन असो वा नसो पण पत्नी नक्कीच व्हर्जिन असावी. शेवटी का? असं म्हणत कोमल सगळ्यांकडे बघते. कोणाकडेही काही उत्तर नव्हते. या प्रश्नाचे उत्तर खुद्द न्यायाधीशांकडेही नव्हते. कोमल बायकांकडे जाते आणि मोठ्या नाराजीने म्हणाली, तुम्ही सगळे माझ्या शेजारी आहात, बरोबर ना? आणि लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत तुम्ही मला पाहिले आहे. ही व्यक्ती थोडी काय म्हणाली की पहिल्या रात्री मला रक्तस्राव झाला नाही आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या चारित्र्यावर शंका घेतली, मला चारित्र्यहीन म्हटले. प्रत्येक मुलीला तिच्या नवऱ्याने तिच्यावर प्रेम करावे, तिची काळजी घ्यावी, तिचा आदर करावा असे वाटते. पण कार्तिकसारख्या लोकांना फक्त आपल्या बायकोला ठेवलेली स्त्री बनवायची असते आणि तुम्ही सर्वजण त्याच्या विचारांना आणखी प्रोत्साहन देतात. आणि तुम्ही सर्वजण तुमच्या मुलींना घरी बांधून ठेवू नका. हिंमत द्या तिला अशा पोरांशी लढण्याची. नाही दिली तर त्या आयुष्यभर शिव्या ऐकत राहतील. आज जग एवढ्या उंचीवर पोहोचले आहे, आपला देश दूरवर पोहोचला आहे, पण आपला राजस्थान अजूनही तसाच आहे. आपण आपली विचारसरणी का बदलत नाही? मुलीने एखादी छोटीशी चूक केली तर नवरा तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचतो, तर पत्नी कधीच काही बोलत नाही, कारण ती मुलगी आहे आणि तिला तिच्या आईवडिलांचे संस्कार आहेत. प्रत्येक मुलीला तिचे कुटुंब कसे एकत्र करायचे हे माहीत असते. मग तिला शिवेगाळ करून किंवा मारहाण करून तरीही ती तिच्या पतीसोबत राहते. हे सर्व फक्त मुलीच का करतात? मुले का करत नाहीत? लहानपणापासून आईवडिलांच्या घरात लाडात वाढलेल्या मुलीचा हात ते मोठ्या विश्वासाने एका मुलाच्या हातात देतात. पण तो मुलगा जर कार्तिकसारखा निघाला तर तो तुमच्या मुलीला आनंदी ठेवू शकत नाही. कोमलला न्याय मिळाला. त्यानंतर न्यायाधीश आपला निकाल देतात. कोमल खूप धाडसी मुलगी होती. मग त्या दोघांचा घटस्फोट होतो आणि कार्तिकला 50,000चा दंड ठोठावला जातो. कोमल तिच्या पालकांसोबत बाहेर जाते. शेवटी तिच्या पालकांनीच तिला आधार दिला. कोमलच्या आईवडिलांचा त्यांच्या मुलीवर पूर्ण विश्वास होता, त्यामुळेच कोमल इतकी हिंमत दाखवू शकली आणि शीला आणि सियाचाही कोमलवर पूर्ण विश्वास होता. कोमल, आता तुला न्याय मिळाला आहे, आता तुम्हाला कसे वाटते आणि कार्तिकबद्दल तुम्हाला काय म्हणायचे आहे? एका मीडियावाल्या व्यक्तीने कोमलला प्रश्न विचारला होता. याआधी मी कुमारी असूनही लोकांनी माझ्यावर प्रश्न उपस्थित केले, आता काय होईल माहीत नाही. एवढे बोलून कोमल तिथून निघून जाते. ही बातमी 2 दिवसात खूप पसरली होती आणि ती कार्तिकनेच केली होती.
त्याला वाटले की लोक त्याला साथ देतील आणि कोमल चारित्र्यहीन ठरू शकते. ती तिच्या घरी राहून हे सर्व काही करणार नाही. पण कोमलने हार मानली नव्हती. असेच 3 दिवस निघून गेले. पण असे म्हणतात ना की कुत्र्याची शेपटी कधीच सरळ असू शकत नाही, त्याचप्रमाणे लोकांची विचारसरणी कधीच सरळ असू शकत नाही. कोमलचा अजून किती लोकांना गैरसमज होता देव जाणे. न जाणे किती लोक कोमलला अजूनही चुकीचे समजत आहेत आणि बरेच लोक तिला साथ देत होते. विशेषतः मुली, ज्या मुलींवर अन्याय झाला होता, ज्या मुलींच्या पहिल्या रात्री रक्तस्राव त्यांना झाला नव्हता, मग त्यांचे पती त्यांना आयुष्यभर हेच सांगत राहिले. तिने जराही चूक केली तर तो तिला शिवीगाळ करायचे. आणि अनेक स्त्रिया आपल्याला एक लहान मूल आहे आणि ती आपल्या मुलासह कुठे जाईल, आणि कित्येक मुली असा विचार करून त्यांच्यासोबत राहायच्या. एखाद्या पुरुषाने तिच्या कोमार्याबद्दल विचारताच ती थेट त्याच्याचबद्दल विचारते. रात्रीची वेळ. सिया, शीला आणि कोमल तिघेही कॉफी शॉपमध्ये बसून कॉफी पित होते आणि काहीतरी चर्चा करत होते. ती चर्चा सियाच्या लग्नाची होती, कारण तिला लवकर लग्न करायचे नव्हते. जरी ती 24 वर्षांची होती, परंतु तिचा लग्नाचा कोणताही हेतू नव्हता. तिचं मन तिला लग्न कर असं सांगत होतं, पण दुसरे मन नाही, आयुष्यात पुढे जावं आणि नोकरी करावी असे तिला वाटत होते. मला वाटतं रितेशजी खूप छान आहेत, ते तुला लग्नानंतरही काम करू देतील, शीला म्हणाली. होय, त्याने मला कधीही कोणतेही काम नाकारले नाही. पण मुलींनी काम करू नये असे फक्त सासू सांगते. विशेषतः त्यांच्या घरच्या सुना काम करत नाहीत. आशा आहे की रितेश त्यांना पटवून देईल. कॉफी पीत सिया म्हणते. तू रितेशजींशी बोल, ते आईला पटवून देतील की तुला काम करू दे, शीला म्हणते. यापुढे काय झाले हे बघूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.